जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक, आज आपल्यासमोर आलो आहे एक विशेष सूचना घेऊन की अतिवृष्टीग्रस्त असलेले, पूरग्रस्त असलेले तमाम शेतकरी बांधव असतील, तमाम गावखेड्यातील बांधव असतील, सर्व जातीय, सर्व धर्मीय, तमाम 18 पगड जातीतील सर्व बांधव, शेतकरी बांधव यांना विनंती आहे की जर आपल्याला कुठल्याही प्रकारची जर मदत लागत असेल, मग ती वैद्यकीय मदत असेल, ती औषध गोळ्या संदर्भातली मदत असेल किंवा काही प्रशासकीय कामांची मदत असेल, कृपया सर्वांना विनंती आहे की मला आपण माझ्या व्हॉट्सअपला आपण मेसेज करायचा आहे किंवा कॉल करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9860514044. बांधवांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सर्व मराठा सेवक आता जी काही हातची असलेली कामे थोडीशी बाजूला ठेवून सर्व जातीय, 18 पगड जातीच्या हिंदू, बहुजन किंवा सर्व धर्मीय शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता सरसावलेली आहेत. आणि जरांगे पाटलांच्याच आदेशानुसार मी एक आवाहन करू इच्छितो की आपल्याला पुनश्च एकदा आवाहन करतोय की आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत लागेल, मग ती वैद्यकीय असेल, ती औषधी गोळ्यांसंदर्भात असेल, कारण औषधी गोळ्यासंदर्भात असलेली मदत अतिशय अल्प दरामध्ये आम्ही आपल्याला उपलब्ध करून देऊ शकतो तमाम शेतकरी बांधवांना, पूरग्रस्त असणाऱ्या गावखेड्यातील बांधवांना. तसेच काही प्रशासकीय मदत असेल किंवा कुठल्याही प्रकारची आपल्याला मदत लागेल तर कृपया मला आपण संपर्क साधायचा आहे. माझ्याशी संपर्क साधून आपली मदत मॅक्सिमम जेवढं शक्य असेल तेवढी करण्याचा प्रयत्न आमच्यातर्फे करण्यात येणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा माझा नंबर नोट करून घ्या, 9860514044. होता होईल तेवढं मॅक्सिमम व्हॉट्सअप मेसेज करत जा, कारण मी कुठे बिझी असल्या कारणानं कधी फोन उचलू शकत नाही.